नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुदानित आणि अंशतः अनुदानित शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सोलापूर या संस्थेच्या विविध विभागात खालील पदे भरावयाची आहेत. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिक या पदाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता आहे BCom MSCIT उत्तीर्ण, टॅली, टायपिंग मराठी 30 वर्ड्स पर मिनिट, इंग्रजी 30 to 40 words per minute. पदसंख्या 1 जागा. शेरा अनुदानित, संस्था अनुदानित आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण सायन्स, म्हणजे 12वी सायन्स उत्तीर्ण. पदसंख्या 1 जागा. शेरा अंशतः अनुदानित. अंशतः अनुदानित या तत्वावर प्रयोगशाळा सहाय्यकाचे पद भरण्यात येत आहे. सूचना: वरील शैक्षणिक अर्हता प्राप्त इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे व एक सत्यप्रत स्वहस्ताक्षरित अर्जासहित मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर ज्यांच्याकडे वर दिलेल्या पदासाठी अर्हता प्राप्त आहे किंवा त्यांचं शिक्षण आहे, ते इच्छुक उमेदवार त्यांनी आपली मूळ कागदपत्रे व त्या कागदपत्राची एक सत्यप्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी आणि अटेस्टेड झेरॉक्स कॉपीचा संच घेऊन मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. मुलाखत दिनांक आहे 26/12/2024, म्हणजेच 26 डिसेंबर 2024ला मुलाखतीची तारीख आहे. वेळ आहे सकाळी 11 वाजता. मुलाखत ठिकाण, मुलाखतीचे ठिकाण आहे नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, नील श्रमजीवी नगर, आकाशवाणी केंद्र रोड, MIDC Solapur 413006. अध्यक्ष नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर. जाहिरात क्रमांक 2, पाहिजेत नामांकित महिंद्रा ट्रॅक्टरसाठी तालुका स्तरावर खालील पदे भरणे आहे. तर मित्रांनो, महिंद्रा नामांकित कंपनी आहे. या महिंद्रा ट्रॅक्टर कंपनीसाठी तालुका स्तरावर खालील पदे भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पद सेल्स मॅनेजर. पहिल्या क्रमांकाचं पद आहे सेल्स मॅनेजर. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट कॉम्प्युटर. पदसंख्या 1 पद. अनुक्रमांक 2, पदाचे नाव किंवा पद सेल्स एक्झिक्युटिव्ह, भंडारा, पवनी, मोहाडी, तुमसर, लाखनी या ठिकाणी सेल्स एक्झिक्युटिव्हच्या जागा किंवा पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 12वी किंवा ग्रॅज्युएट.
पदसंख्या पहा, प्रत्येक तालुक्यात दोन पद आहे, म्हणजे भंडारा, पवनी, मोहाडी, तुमसर, लाखनी पाच ठिकाण आहे. या पाच ठिकाणामध्ये एका ठिकाणाला दोन जागा, तर पाचला 10, 10 पदं आहे या ठिकाणी आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह. त्यानंतर अनुक्रमांक 3 पद आहे वर्कशॉप मॅनेजर. शैक्षणिक पात्रता पॉलिटेक्निक कॉम्प्युटर, एक पद. अनुक्रमांक 4, पदाचे नाव किंवा पद टेलिकॉलर. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट फिमेल, महिलाकरिता हे पद आहे टेलिकॉलर. पदसंख्या एक पद. अनुक्रमांक 5, पदाचे नाव कॉम्प्युटर ऑपरेटर अकाउंटंट. शैक्षणिक पात्रता BCom computer, male oblique female. तर या पदासाठी, कॉम्प्युटर ऑपरेटर या पदासाठी महिला किंवा पुरुष चालेल. शैक्षणिक पात्रता आहे BCom computer. पदसंख्या एक पद. सूचना, इन्फॉर्मेशन. एक, अनुभवी व्यक्तीस प्राधान्य देण्यात येईल. दोन, सेल्स एक्झिक्युटिव्ह यांच्याकडे स्वतःची दुचाकी असणे आवश्यक आहे. पहा, महत्त्वाची सूचना आहे. जे उमेदवार सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी अप्लाय करणार आहे, अर्ज सादर करणार आहे, त्यांच्याकडे स्वतःची दुचाकी असणे आवश्यक आहे. मुलाखतीसाठी प्रत्यक्ष भेटा. दिनांक 14 डिसेंबर 2024, रोज शनिवार. तर पहा, मुलाखतीचा दिनांक दिला आहे 14 डिसेंबर 2024, वार आहे किंवा रोज शनिवार. वेळ सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ॲड्रेस आहे, पत्ता लक्ष्मी agro agency, Bhojapur, national highway number 6, Bhandara. Mobile number आहे 9422131247.